नमस्कार शेतकरी बंधूंनो, digital katta या युट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंसाठी अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जे की शेतकऱ्यांना जे पीक नुकसान भरपाईचं दुष्काळी अनुदान आहे किंवा अतिवृष्टीचे अनुदान आहे ते बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळत नाही. KYC करून देखील ते शेतकऱ्यांना मिळत नाही, परंतु ते कशामुळे मिळत नाही याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जे की महाराष्ट्र शासनाने एक नवीन पोर्टल जारी केलेलं आहे. त्या पोर्टलद्वारे ही सर्व माहिती तुम्हाला आता चेक करता येणार आहे. तर ती माहिती कशी चेक करायची हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटी या बटनावर क्लिक करा, कारण जेवढ्या पण नवीन नवीन अपडेट येतील सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आणि याच्या सर्व तुम्हाला जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला या पोर्टलची लिंक जी आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. त्या लिंकवर तुम्ही जाऊन क्लिक करून तुम्ही डायरेक्टली पोर्टलवर याल. त्यानंतर तुम्हाला इथे दिसत आहे "Please enter your EK number". जो हा बॉक्स दिसत आहे त्या बॉक्स वरती तुम्हाला तुमचा जो 24 अंकी विशिष्ट क्रमांक आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. तर तो विशिष्ट क्रमांक तुम्हाला कुठे मिळेल? तर मित्रांनो, तुमच्या जवळच्या महासेवा केंद्रावर किंवा तुमच्या तहसील ऑफिसला किंवा मग तुमचे जे तलाठी आहेत गावचे, त्या तलाट्याकडे तुम्हाला जो 24 अंकी विशिष्ट क्रमांक आहे तो मिळणार आहे. तर तो तुम्हाला घ्यायचा आहे तो विशिष्ट क्रमांक आणि तुम्हाला इथे पूर्णला पूर्ण टाकायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशा स्वरूपात टाकायचं हे तुम्हाला देखील इथे लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जो तुमचा विशिष्ट क्रमांक आहे तो अशा प्रकारे असणार आहे. तुम्हाला या सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली स्टेटस दिसत आहे, "Status not available, please contact tehsil office". तर मित्रांनो, हे जे UK number आहे, काही तासापूर्वीच आपण KYC केलेली असल्यामुळे याला अपडेट येण्यासाठी थोडासा 24 तास वेळ लागेल. तर ह्याच्या अगोदर आपण एक KYC केलेली आहे, म्हणजे एक 8 दिवसा अगोदर. तर त्याचं स्टेटस काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला इथे पूर्ण UK number टाकायचा आहे. UK number टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे समोर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे समोर दिसत आहे पूर्ण विके नंबर, शेतकऱ्याचे नाव, अकाउंट नंबर. हे अकाउंट नंबर तुम्हाला इथे दिसणार नाही, कारण की हे जे काय रिमार्क मध्ये काय आलेलं आहे, Aadhaar mapping this not exist, Aadhaar number not mapped. तर तुमच्या इथे जे आधारला बँक जे आहे ते लिंक नसल्यामुळे तुमचं इथे लिंक होणार नाही. तुमचे पेमेंट जे आहे ते तुम्हाला इथे सक्सेस दाखवणार नाही, फेल झालेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या बँकेत जाऊन DBT link करायचं आहे, NPCI ला आधार लिंक करून घ्यायचं आहे. तर तो कसे करायचे ह्याचा देखील आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ खाली आपण डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन तो पण व्हिडिओ तुम्ही पाहून DBT link करून घ्यावे. तर आता मित्रांनो, आपण पेमेंट सक्सेस झालेले पण स्टेटस चेक करणार आहोत, जे बँक शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पडलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो विके नंबर आहे तो सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. मित्रांनो, तुम्हाला इथे दिसत आहे कस्टमरचं नाव, ज्या बँक खात्यात तुमचे पैसे वर्ग झाले आहेत तो बँक अकाउंट नंबर देखील तुम्हाला इथे दिसत आहे. किती तारखेला पेमेंट झाले ते पण इथे दिसत आहे. कोणती बँक आहे, त्या बँकेचं नाव, किती अमाऊंट आहे ते अमाऊंट आणि रिमार्क मध्ये सक्सेस दाखवत आहे आणि पेमेंट स्टेटस देखील सक्सेस आहे. हे पेमेंट झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे तुमचं अतिवृष्टीचं किंवा दुष्काळी अनुदान जे आहे त्याचं स्टेटस हे चेक करायचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपासून नक्की शेअर करा. धन्यवाद.